तर कोकणातल्या पावसाचा आढावा घेतल्यानंतर आता पुन्हा एकदा आपण मुंबईतल्या पावसाचा आढावा घेऊयात. कुर्ल्यातील LBS रोडवरती मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. मुसळधार पावसामुळे गाड्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. काय चित्र आहे, काय परिस्थिती आहे, आमच्या प्रतिनिधींनी जाणून घेतलंय, पाहूया.
मुंबईमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईचा महत्त्वाचा रस्ता असलेला lal bahadur shastri marg जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. lal bahadur shastri मार्गाची जर स्थिती बघितली तर या रस्त्याला नदीचं स्वरूप आपल्याला आलेलं पाहायला मिळतं आहे. काही गाड्या ज्या आहेत त्या अक्षरशः पाण्यामध्ये बुडून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. सुमारे 4 ते 5 फूट पाणी जे आहे ते या ठिकाणी या LBS मार्गावर भरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आजूबाजूच्या वसाहती ज्या आहेत त्या देखील पाण्याखाली गेलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. दुकानं जी आहेत ती पाण्याखाली गेलेली पाहायला मिळत आहेत. एकूणच वाहतूक व्यवस्था बघितली तर आपण या ठिकाणी बघितलं तर ज्या ठिकाणी पाणी भरलेलं आहे तिथून सगळ्या बसेस असतील, वाहनं असतील ही पाण्याखाली गेल्यामुळे पुढे त्यांना जाणं अशक्य झाल्यामुळे हा संपूर्ण मार्ग जो आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. हा मार्ग पुढे sion जातो आणि इकडे ghatkopar पुढे mulund हा LBS मार्ग जो आहे तो कनेक्ट उपनगराला करत असतो आणि त्यामुळे अतिशय महत्त्वाचा रस्ता असलेल्या LBS मार्गावर मोठ्या प्रमाणात kurla येथे पाणी भरल्यामुळे हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. आणि पुढील किती वेळ अशा प्रकारे जर पाऊस पडत राहिला तर हे पाणी भरलेलं राहील आणि किती वेळ हा मार्ग बंद राहील हे मात्र निश्चित सांगता येणार नाहीये. Prashant Bade, ABP Majha, Mumbai.